You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
2,90,000 89,000 काहीतरी निवडून आले होते. तो लीड जो आहे तो आपल्याला आज कोणीही त्याच्या समोर जरी असला तरी आपलं काम जे आहे, आपल्या महायुतीचं काम काय आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी देशामध्ये केलेलं कामं काय आहेत, ही कामं जे ही लोकांपर्यंत आपल्याला पोचवायची. आणि मला वाटतं सुजयच्या नावामध्येच जय आहे, सुजयच्या नावामध्येच जय आहे, तर मला वाटतं त्याचा विजय देखील जो आहे हा मोठ्या फरकाने जो आहे तो आपल्या सगळ्यांना या ठिकाणी घडवून आणायचा आहे, एवढीच अपेक्षा जी आहे ही या ठिकाणी आपल्याकडून करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप देखील आपल्याकडे घेऊन आलेलो आहे की मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक महायुतीची जागा जी आहे, प्रत्येक महायुतीची जागा मोठ्या फरकाने जी आहे ही आपल्याला त्या ठिकाणी जिंकून आणायची आहे.